नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण घड्याळ हा टॉपिक पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. मित्रांनो बघा, प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी विचारले जातात. तर मग तर प्रश्न बघा, एका घड्याळात पाच वाजले असता तास काटा व मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन असेल. आता बघा मित्रांनो, प्रश्नामध्ये बघायचं की टाइम दिलेला आहे पण त्यामध्ये मिनिट दिलेला आहे का. जर दिलं नसेल तर काय करायचं सरळ बघा, जर मिनिट दिलं नसेल तर काय करायचं सरळ, या किती दिलेलं आहे, पाच वेळ दिलेला आहे, या पाचचा गुणाकार सरळ तीस सोबत करायचा. ठीक आहे, किती येईल, पाच त्रिक पंधरा म्हणजे एकशे पन्नास अंशाचा कोन तयार होईल. ऑप्शन सी या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, कितीही आता सपोज जर आपल्याला या ठिकाणी चार वाजले असता जर विचारलं किती अंशात्मक कोन तयार होईल, तर चारचा गुणाकार डायरेक्ट तीस सोबत करा, किती येईल, चार त्रिक वीस, एकशे वीस अंश. त्याच्यानंतर तीन वाज पाच वाजले असता बरोबर आहे, सहा वाजले असता किती अंशात्मक कोन तयार होईल, तर सरळ तीसचा गुणाकार करायचा सहा सोबत, साईन त्रिक अठरा, एकशे ऐंशी अंश. ओके, जर समजा सात वाजले असता किती अंशात्मक कोन तयार होईल, तर सातचा गुणाकार डायरेक्ट तीस सोबत करायचा, सात त्रिक एकवीस, दोनशे दहा अंशाचा कोन तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर काढता येतो. ठीक आहे, एकशे ऐंशीच्या वरती जर गेलं तर सरळ तीनशे साठ मधून दोनशे दहा वजा करा, शून्य पाच एक, एकशे पन्नास अंशाचा कोन तयार होईल. ओके, ठीक आहे, चला मग पुढचा प्रश्न बघूया. आता बघा प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे. घड्याळामध्ये दुपारचे तीन वाजून चाळीस मिनिटे झाली आहे, तर घड्याळाच्या दोन्ही काट्यामध्ये किती अंशाचा कोन झालेला आहे. ओके, आता बघा या ठिकाणी टाइम किती दिलेला आहे, तीन वाजून चाळीस मिनिटे. काय करायचं, लिहून घ्यायचं सरळ, या तीनचा गुणाकार करायचा मित्रांनो तीस सोबत, किती येईल, तीस त्रिक नव्वद. ओके, नव्वद अंश या ठिकाणी लिहिलं. आता बघा हे चाळीस मिनिटे आहे, मग या चाळीस मिनिटेचा गुणाकार अकरा छेद दोन सोबत करायचं. ओके, किती येईल, दोन्ही चाळीसला भाग दिला, बे एक बे बे दोन्ही चार, हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं. वीस गुणाकारामध्ये अकरा केलं तर किती यायला पाहिजे, वीस अकरा दोन्ही बावीस आणि हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं किती, दोनशे वीस अंश. आता काय करायचं, या नव्वद आणि दोनशे वीस यांची करायची वजाबाकी. किती येईल, दोनशे वीसमधून नव्वद वजा केले तर एकशे तीस अंश, म्हणजे एकशे तीस अंशाचा कोन तयार होईल. ठीक आहे, प्रोसिजर सर्वांना समजली. याच मेथडने सॉल्व्ह करायचं. ओके, नाहीतर काय करायचं, सरळ तीन तास आहे, तीनचा गुणाकार सरळ तीस सोबत करायचं, वजा मिनिटे किती आहे चाळीस, चाळीसचा गुणाकार अकरा छेद दोन सोबत करायचं. आता जर याला सॉल्व्ह केलं तर तुम्हाला आन्सर किती मिळेल, एकशे तीस अंश मिळेल. ठीक आहे, या मेथडने पण तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच मित्रांपर्यंत लिंक शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, साडेचार वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल. आता बघा या ठिकाणी वेळ किती दिलेला आहे, साडेचार तास. ओके, मग या ठिकाणी बघा पहिले चार तास लिहून घेतलं, त्याच्यानंतर तीस मिनिटे म्हणजे साडेचार. मग या चारचा गुणाकार डायरेक्ट तीस सोबत करायचं, किती येईल, चार त्रिक बारा, एकशे वीस अंश. ठीक आहे, त्याच्यानंतर या मिनिटाचा गुणाकार अकरा छेद दोन सोबत करायचं, दोनने जर तीसला भाग दिला तर किती येईल, पंधरा, पंधरा गुणिले अकरा करायचं, किती येईल मग, पंधरा गुणिले अकरा जर केलं तर येईल मित्रांनो एकशे पासष्ट अंश. ओके, यांची करायची वजाबाकी, एकशे पासष्ट मधून एकशे वीस वजा केले तर किती येईल, पंचेचाळीस अंश, म्हणजेच पंचेचाळीस अंशाचा कोन तयार होईल. ठीक आहे, आता बघा दुसरे मेथड काय, तर वेळ किती दिलेला आहे, चार तास. ठीक आहे, वेळ किती दिलेला आहे, चार तास, या चारचा गुणाकार करायचा तीस सोबत. ठीक आहे, त्याच्यानंतर वजामध्ये मिनिटे किती, तीस मिनिटे गुणिले अकरा छेद दोन. ठीक आहे, चार त्रिक बारा, एकशे वीस अंश वजा याला जर सॉल्व केलं तर किती येईल, एकशे पासष्ट अंश, यांची वजाबाकी केली तर किती येईल, पंचेचाळीस अंश. मांडणीसारखीच आहे. ठीक आहे, कोणत्याही मेथडने तुम्ही सॉल्व केलं तर आन्सर काय निघेल, सेमच निघेल. ओके, पंचेचाळीस अंश ऑप्शन डी मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. समजलं सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीने दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण येणाऱ्या क्लासेसचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. धन्यवाद.